नमो बुद्धाय, जय भीम. आज आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमा बौद्ध धर्मात अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे, कारण आषाढ पौर्णिमेला वर्षावास चालू असतो. वर्षावास म्हणजे या वर्षाकाळामध्ये भिक्षुकांनी एका ठिकाणी बुद्धविहारात राहून तिथे धम्म उपदेश करायचा असतात, प्रवचन द्यायचे असतात. त्याचं कारण असं की त्या काळी भरपूर पाऊस पडत असे आणि पाऊस पडत असल्यामुळे भिक्षुक चालत जाऊन गावोगावी जाऊन प्रवचन देत असत. त्यावेळेला काही भिक्षुक नदी नाळे फुल झाल्यामुळे वाहून जात असत. काही भिक्षुकांच्या पायाखाली जीवजंतू येत असत आणि अशी हानी होत असे. त्याच्यामुळे बुद्धाने ठरवले की ही हानी होऊ नये, पातक घडू नये भिक्षूंच्या हातून, म्हणून एका ठिकाणी राहून बौद्ध भिक्षुकांनी धम्म उपदेश करायचा आहे. आणि तेव्हापासूनच बौद्ध भिक्षुक हे एका ठिकाणी विहारात राहून धम्म प्रवचन करू लागले आणि त्यालाच वर्षावास असे म्हटले जाते. आता या वर्षावासाच्या काळात उपासक उपासिकांनी उपसोक्त करायचं असतं आणि 3 महिने उपसोक्त करायचे असते आणि धम्माचं पालन करायचं असतं. तर अशा ह्या आषाढ पौर्णिमेला अजून एक घटना आहे, ते म्हणजे सारनाथ येथे पहिलं धम्मप्रवचन हे बुद्धांनी सारनाथ इथे दिलेले आहे आणि म्हणूनच या पौर्णिमेला तेही महत्त्व प्राप्त आहे. अशा या आषाढ पौर्णिमेला सर्वांनी उपसोक्त करून आणि धम्माचा उपदेश करून ही पौर्णिमा साजरी करावी, असं मला वाटतं. नमो बुद्धाय, जय भीम.